रिलेशन म्हणजे काय?
हा,
हम्म.
आणि मग आपण सगळे सोयऱ्याचा शब्दावरच आपण उपोषण सुटलेलं आहे आपलं.
त्या नोंदी मिळाल्या.
कशावर सुटलं उपोषण? कशावर सुटलं? हे तर नातलं का आम्हाला माहिती त्याच्यात मग येणार म्हणून.
नाही नाही आपली काल परवा पण काही चर्चा झाली होती की सीएम साहेबांनी
तुम्हाला दादा आठवत असेल तर बच्चू भाऊंनी पण उदाहरण दिलं होतं की बाबा, मराठा समाजातील मुलगा असेल किंवा मुस्लिम त्याच्यामध्ये
प्लीज बाहेर जाणार मीडियाच्या लोकांना थोडं थांबू.
उदाहरण ते आपण
थांबा ना जरा, थांबा ना प्लीज.
ते नका ना करू.
आता तुम्ही याच्यामध्ये म्हटलेलं आहे, ज्या ज्या नोंदी मिळाल्या त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना संबंधित दाखले देण्याबाबत, बरोबर आहे.
हा,
हम्म.
आता माझं मिळालं तर माझ्या रक्ताच्या नात्यांना मिळेलच ना, बरोबर आहे.
बरोबर.
तर माझी बायको माझी बायको माझ्या रक्तातली नाहीये, एक लक्षात
हो ते हम्म.
हा,
ठेवा.
ती सोयरे ती ती सोयरे ती.
माझी बायको रक्तातली नाहीये ती. हा, नाही नाही म्हणजे रक्ताची ती नाही का, ती माझ्या नवऱ्यामुळे बायकोला पण मिळत नाही काही. विमल मुंदडाच्या केसमध्ये खूप वर्ष फिरले ते, पण विमल मुंदडाचं नाव तिने बरोबर केलं, पण ती एस सी
हो हो
हम्म हम्म
होती. पण सुप्रीम कोर्टाने ते खूप खूप मेहनत केल्यावर खूप वकिलांना सुद्धा नाकारलं की असं आपल्याला काही कोर्ट येणार नाही, तुम्हाला मिळणार तुमच्या मुलांना, कारण तिच्या मुलांनी केलं होतं की आम्हाला आईच्या नावात द्या म्हणून, नाही झालं ते.
हम्म. आता हे आयोगाचे अध्यक्ष पण होते,
हम्म
हो हो रक्ताचे नाते म्हणजे
तुम्ही पण होते, करता येते म्हणून शब्द घेतलाय.
रक्ताचे नातेसंबंध.
कसं महिलेला महिलेला नाही म्हटलेलं ना.
पण सगळे सोयरे म्हणतो आपण, महिला सोडून द्या, महिला डोक्यात नका ठेवा.
तर बायको पण आपली सगळीच आहे ना, पण तिला नाही चालत, महिला देता येत नाही ना.
आणि मग मग ते आम्हाला सरसकट शब्द तुम्ही काढायला लावलाय ना.
आणि हा त्याच्यामध्ये कुठेच नाहीये.
नाही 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 सर, कसं आहे, एक थोडी बहुत त्याच्यामध्ये वस्तुस्थिती आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे.
आम्ही फक्त इथं उचलोय,
पुढे हो ना,
रक्तसंबंधातच आपण देतो.
स्पष्ट करा म्हणतोय आम्ही इथं.
सगळे सोयरे म्हणजे ज्याचा दाखला आहे त्याचे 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 म्हणजे काय, तर त्याचे चुलते, त्याचा भाऊ, त्याचा पुतण्या, त्याची पुतणी, त्याची मुलगी, त्याची स्वतःच्या रक्तातली.
हम्म.
हम्म
बायको रक्तातली नाही. तर बायकोचं समजा दा ओरिजिनल असेल त्याला देता येणार, तिकडच्या सासरच्या लोकांना देता येणार.
बायको रक्तातली येत नाही.
म्हणजे मला सापडलं म्हणून मी माझ्या सासरच्या लोकांना म्हणायचं की हे रक्तातले, असं नाही होत.
आता माझ्यावरच घेतो आता.
हम्म
माझी नोंद निघाली,
हो
हम्म
माझ्या सगळ्यांना मिळणार,
हो, तुमच्या रक्तात
माझ्या सगळ्या बर, माझ्या आत्याला मिळणार का?
सगळ्यांना म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित आहे सांगा.
नाही.
कोणाला? हो
आत्याला मिळणार,
माझ्या माम माझ्या मामाला मिळणार का?
हो कोणाला?
नाही.
नाही.
मामाला नाही, आत्याला मिळणार,
हा बरोबर, आई आईच्या, हा बरोबर आहे.
नाही म्हणतो ना मी, सांगतो ना. मावशीला मिळणार नाही.
नाही
मावशीला नाही, आत्याला मिळणार.
नाही.
नाही
मग सगळे सोयरे आमचे कोण?
नाही, तुम्हाला मिळणार, तुमच्या भावाला मिळणार,
तुम्हाला मिळणार, भावाला
हो ना
तुमच्या चुलत्यांना मिळणार, तुमच्या मुलाला
मिळणार, आत्याला मिळणार.
भाऊ.
मिळणार, तुमच्या मुलीला मिळणार.
भाऊ ते ते पहिल्याच याच्यात आलं, ते पहिल्याच याच्यात आलं, पहिल्याच याच्यात आलं.
हो नाही, पण हा नियम हाच आहे ना आधीपासून, नियम हाच आहे आधीपासून. पण हा सगळ्या जातींसाठी आहे, मग आपला फक्त OBC साठी नाही आहे.
नाही मग मी मी नाही म्हणत, मी नाही म्हणत, पण सरसकटला शब्द पर्याय तुम्हीच घेतला,
नाही, हा
नाही नाही, त्याच्यामध्ये परवा चर्चा काय झाली?
मग सरसकट आपण असं याच्यामध्ये रक्तनातं म्हटलं ते बरोबरच आहे, पण असं
पर्याय घेतला.
हा, रक्तनातं म्हटलंय ना त्याच्यात.
तुम्ही म्हणा किंवा बायकोचे घरचे नातेवाईक त्यांना घेतो असं कुठे नियमात नाही ना.
सगळे सोयरे मग कोण?
आणि याच्यामध्ये <clears throat> रक्तसंबंधित म्हणजे कसं होतं की जसं भाऊनी आता सांगितलं की लग्न झाल्यानंतर माझ्याकडचे सगळे जे नातेवाईक आहेत, त्याच्यामध्ये मी आते म्हटलं, आतेची मुलं आली, त्याच्यानंतर ती मुलं, मुलांची मुलं, ही वंशावळ जी आहे, रक्तसंबंध हे होतात. जे आता मगाशी मंगेशने सांगितलं की बच्चू भाऊशी पण आता माझं बोलणं झालं की इंटरकास्ट जर झालं तर जी पुरुषाची जात आहे ती महिलेला लागत, बरोबर ना भाऊ?
लागते.
नाही लागत, नाही लागत.
आणि हे फक्त कसं आपल्यापुरतं नाही आहे, आपल्यापुरतं नाही आहे.
महिलेला नाहीच आपल्याकडे ना.
पण मग तुम्ही त्या दिवशी म्हणले का? तर नाही म्हणले.
तुमचा असा विषय झाला नसेल महिलेला लावा म्हणून तेव्हा.
नाही, रक्तसंबंधातलंच झालं
अहो रक्ताचे सगळे सोयरे, विषय झाला का नाही झाला?
हो, रक्ताचे बरोबर.
सगळे सोयरे रक्ताचे, मग आमच्या रक्ताचे सगळे सोयरे ते आहेत ना, हे मामा आहेत, आता यांना देणार नाहीत का?
हां हां. कोण कोण? ते रक्ताचे नाही आहेत, ते तुमच्या आईचे भाऊ आहेत, ते रक्ताचे
आणि त्याच्यामध्ये काल पण
हो पण अहो आमचा
नाही आहेत.
रक्ताच्या वडिलां
रक्त म्हणजे आपल्या वडिलांच्या रक्तातले आहेत.
हिंदू परंपरा काय सांगते, कायदा नसेल सांगत.
नाही, ते ते रक्ताचे म्हणजे कुठेच मोडत नाही.
अहो तुमचा कायदा नसेल सांगत, पण हिंदू परंपरा काय
नाही, बरोबर आहे, अगदी अगदी
ते रक्तामध्ये मोडत नाही ना,
सांगते, हे आमच्या रक्ताचे.
परंपरा बरोबर आहे, पण शेवटी ते कायदा कायदा
ते रक्ताचे मोडतच नाही.
कायदेशीर
कायदेशीर कायद्यात कुठेच नाही ना
कायदा पण गेला पाहिजे.
तुम्ही सरसकटला ते शब्द घेतल्या भाऊ, तुम्हाला हे मान्य करायला लागेल.
ते. देशातल्या नाही नाही देशातल्या कायद्यात ते कुठेच नाहीये.
यांनी सरसकटला मला म्हणजे उघडच बोलतो, सरसकट शब्द नको म्हणे, तर त्याला पर्याय तुम्ही तो शब्द घेतला मागेल त्या मराठा.
हम्म हम्म असेल तुमचं काय झालं मला माहित. हम्म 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 हम्म.
आता काय करायचे?
आणि आहेच ना त्याच्यामध्ये तो नाही, नोंद नोंदी मिळालेल्या प्रत्येक मराठ्याला आहेच ना ते, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही ना.
नोंदी ज्यांच्या सापडतील. हा,
नोंद नसली तरी ही मागेल त्या मराठ्याला या नोंदीवर
नाही, नो- मिळणारच ना,
कोणत्या रक्तनात्यातल्या
ठरलेलं आहे का नाही?
हे बघा, या नोंदींच्या आधारे
रक्तदान प्रत्येकाला मिळणार ना.
हा.
असं लिहिलंय आपण.
हा
नोंदी ज्यांच्या सापडतील त्यांच्या आधारे,
हा बरोबर आहे,
त्याच्यात क्लिअर नोंदीच्या
काय
क्लिअर लिहिले ना आपण.
आधारे रक्तातल्या
काय
ज्यांच्या नोंदी सापडतील
नातेवाईकांना.
हम्म.
त्यांच्या रक्तमासाच्या नातेवा आधारे रक्ताचे संबंधी असं लिहिलंय.
गोलमोल फिरू नका सर.
नाही बघा ना, लिहिलंय ना.
ऐका ऐका, नाही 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 लिहायचं नाही. आपलं लिहिल्या चार शब्द आहेत, एक बी नाही. पहिला आहे ज्याची नोंद सापडून त्याच्या सगळ्या परिवाराला, दुसरं आहे संबंधित नातेवाईकाला, हा तिसरं आहे
हम्म हम्म.
बरोबर.
रक्ताच्या सगळ्या सोयऱ्याला, तिसरं आहे हा, चौथं आहे मागेल त्या मराठ्याला.
हो. हम्म.
सरसकटला शब्द घेतलेला आहे तुम्ही, नोंद नसेल तर त्या नोंदीच्या आधारावर मग ते विचारा त्यांना, सांगा.
आता मागेल त्याला म्हटल्यावर तर मग मग काही राहत नाही, मग सरसकटच झालं ते. असं कसं होईल मागेल त्याला म्हटल्यावर?
नाही नाही मा
बरं जाऊ द्या, मी माघार घेतो. ही शब्द ठरलाय का नाही मागेल त्या
हम्म हम्म.
पण
मराठ्याला तुम्ही लिहून घेतला का नाही एवढं सांगा.
दोन घेतलं दाखवा ना, तुमच्याकडे पण फोटो आहे त्याचा.
ठीक आहे नाही का समोरच
म्हणजे मी बी काही खोटं बोलतोय असं बी नाही ना,
नाही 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 असं नाही, जे लिहिलेलं आहे की नाही ते तुमच्या खाली
शेवटला वळ आहे, शेवटला सगळं. हे मागेल त्याला जे म्हणले ना, हे न्यायमूर्ती शिंदे समितीच्या ज्या नोंदी सापडतील त्याला खालून शब्द घेतलाय,
मराठा समाजाचा सर्वे करून रक्तमासाचे त्याच्या नोंदीच्या आधारे सरसकट शब्दाऐवजी मागेल त्याला प्रमाणपत्र.
या नोंदीच्या आधारे.
हम्म.
बरोबर?
हा त्या नोंदीच्या आधारे.
मराठा राज्यासाठी हो,
त्याच नोंदीच्या आधारे
हा, त्याच
संपूर्ण
म्हणतो ना मग मी बी
नोंदीच्या आधारे
महाराष्ट्र राज्याचा सर्वे करून मराठा समाजाला सर्वे करून रक्तमासाचे नाते व त्या नोंदीच्या आधारे.
हो,
हा, मागेल त्याला द्या.
मागेल त्याला प्रमाणपत्र नोंदीच्या आधारे.
रक्ताच्या रक्तमासाच्या आधारेच म्हटलेलं ना.
त्याच नोंदीच्या आधारे, माझ्या माझ्या नोंदीच्या
हो.
लांब म्हणजे वेगळा आहे, वेगळा आहे,
आधारावर तुम्ही सुद्धा मागायचं
पुढे
सेपरेट वेगळा आहे,
तुम्ही.
कसं?
वेगळाच आहे हो, वेगळाच आहे.
मग आता तेच ठरलं, तेच सांगितलं ना मागेल त्या मराठ्याला.
मग ते कसं
अहो तुम्हीच लिहून घेतलंय,
नाही नाही ऐकून घ्या ना,
नाही.
असं नाही ना मग. का मी मी माझ्या मनाचं नाही बोलत, हे आता नाही लिहिलं.
नाही नाही, पण हे त्यात तेच म्हटलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या सर्वे करून मराठा समाजाचा सर्वे करून रक्तमासाचे नाते.
तर भाऊ मी तुम्हाला आणखी अंधारात सांगतो की हे असं ठरलंय की सरसकट शब्द नको, या नोंदीच्या आधारावर मागेल त्याला देऊ, मागेल त्याला देऊ.
हा. हो. हम्म हम्म
आता मी मागवतोय, माझी नोंद नाही, आता काय करणार तुम्ही?
हम्म हम्म.
माझी नोंद नाही, आता मागेल त्याला.
हा, मग नाही, तुमची नोंदणी तुमच्या वडिलाची असेल तुम्हाला मिळेल, तुमच्या काकाची असेल तुम्हाला मिळेल, सांगतो मी.
आता नाही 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 माझी नोंदच नाही आहे, तुमचीच आहे.
हा.
मी मागणार आहे आता तुमच्या आधाराने, तुम्ही देणार का नाही मला मग?
हम्म हम्म. नाही,
आणि मग इथं हा कस काय म्हणला,
पण त्याला रक्तसंबंध पण
असं कसं काय म्हणतात? मग सगळ्यांना सरसकट झालं ते. मग सगळ्यांना आलं
आणि मुद्दा असा आहे,
इथं हा कस काय म्हणला?
तिथं. तुम्ही म्हणाल की सगळ्यांना देऊन टाका, असा शब्द नाही
नाही नाही हे आपण आता
हा ना, मग मी- पण मी काय करू त्याला?
असा त्याचा अर्थ नाही. सर्वे करून सर नाही नाही मराठा राज्याच्या राज्यात सर्वे करून, मराठा समाजाच्या सर्वे करून
माझी चूक दाखवा, मी त्याला काय करू?
हा.
रक्तामासाचे नाते ज्याच्या नोंदीच्या आधारे शंभर मिळतील त्यांना सरसकट शब्दामध्ये.